मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल बीबी करन्सीसाठी कॉईन मिळवण्याचा जो काही टास्क होता ना, तो छान टास्क होता. दोन्ही टीमने अगदी शंभर टक्के आपल्या दिल्या आणि टास्क खूप छान खेळले ते. पहिल्या फेरीमध्ये ज्या संचालक बाई होत्या, निकीबाई तांबोळी आणि जान्हवीबाई किल्लेकर यांनी थोडीशी माती खाल्ली. आता इथे निकीचं तो बॉक्स वगैरे तुटला होता, मी ग्राह्य धरणार नाही इथपर्यंत ठीक होतं. अगं बाई, पण तुझ्याच टीमचे जे कॉईन्स आहेत ते जास्त होते, पण हे तिला कळालं नाही. मग जान्हवीने सुद्धा तिचीच कॉपी पेस्ट केली, कारण ती कॉपी पेस्ट आहे निकीची, त्यामुळे तिने ते सेम केलं. हिने घेतलं नाही तर मग मी काय घेणार, ते इथे दोघी पण चुकल्या होत्या. खरं तर त्यांनी तो विचार करायला हवा होता की बाबा बीबी करन्सी आपल्याला पाहिजे, या बीबी करन्सीवरतीच आपल्याला जेवण मिळणार आहे किंवा ग्रॉसरी येणार आहे, हे एक आहे. आणि दुसरं म्हणजे डीबी दादा, आर्या, त्यानंतर वैभव, अरबाज यांनी गेम दाखवलेला आहे, तर त्यांच्या गेमसाठी तरी तुम्ही ती फेरी रद्द करू नका. आणि याच्यावरतीच तुमचं कॅप्टन्सी कार्यसुद्धा अवलंबून आहे. तर या सगळ्याचा विचार करून निदान जान्हवीने तरी, निखिलला तर डोकं नाहीच आहे, पण निदान जान्हवीने तरी विचार करायला हवा होता. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे ती सेम कॉपी पेस्ट आहे. यानंतर जो काही दुसरा टास्क आला, आता या टास्कमध्ये बघा अभिजित दादा सावंत याच्या खेळाडू वृत्तीचं खरंच कौतुक आहे. बघा इथे अभिजितला बिग बॉस वारंवार सांगत होते की तू जाऊ नकोस, तुझ्या पायाला लागलेला आहे, ही दुखापत आणखी वाढेल आणि तुला भविष्यात त्याचा परिणाम भोगावा लागेल. परंतु अभिजित हा ठाम होता की मला आहे ना माझ्या घरातील सदस्यांना जे काही जेवण मिळत नाही तर त्याच्यासाठी मला खेळायचं आहे. आता इथे बिग बॉस सांगतात की तू तुझ्या पार्टनरला सुद्धा त्या जागेवरती घेऊ शकतो, पण निकीबाई तांबोळी हिचा ट्रॉमा आहे की तिला अंधारात जायचं नाही, अंधाराची भीती वाटते, चाइल्डहुड ट्रॉमा तिला आहे. निकी खरं तर इथे आता असेल ट्रॉमा की नाही माहिती नाही, पण ती जाऊ शकत होती. अभिजितचा पाय दुखतोय ना, अभिजित तुझ्यासाठी नेहमीच उभा राहतो, तर थोडंसं तरी तू सॅक्रिफाईस कर. फक्त तिने अभिजितकडनं अशा अपेक्षा ठेवायचा की अभिजितने माझ्यासाठी हे करावं, त्याने माझं ते करावं, पण मी कोणासाठी काही करणार नाही. इथे निकीचा हा फेक गेम दिसून आला. खरं तर तिने जाऊन काय असेल ते कॉईन भेटो अगर न भेटो, तू उतरण्याचा तरी प्रयत्न कर, पण ती अगदी काठावरतीच इथे राहिली. त्यानंतर बघा टीम बीचा कुठलाही सदस्य जाऊ शकतो असं बिग बॉसने सांगितलं. यावरती पॅडी दादा, मी जाणार नाही, मी असं करणार नाही, मी तसं करणार नाही. अरे पॅडी दादा, तुझ्यासाठी तो अभिजित सावंत कुर्बानी देताना दिसला तिथे, तुला सेव्ह केलं त्यांनी नॉमिनेशनमध्ये, पण त्याची तुला काहीच कवडीची किंमत नाही. फक्त पॅडी दादाने अभिजितकडनं एक्सेप्टेशन ठेवायची की तू मला कॅप्टन्सी देशील ना, पण मी तुझ्यासाठी काहीच करणार नाही. आणि हा पॅडी दादा आहे ना, प्रत्येक वेळी त्या निकीवरनं अभिजित दादाला बोलत असतो की बघ आता तुझं काय मत आहे, निकी असे बोलले आता तुझं काय मत आहे, अरे डायरेक्ट बोल ना तू, निकेशे, तेवढी तुझ्यात हिंमत नाही, तर याच्याकडे आपल्याला जायचं नाही. हा गेम इथे स्टार्ट होतो. अभिजित बिचारा लंगडत लंगडत का होईना तो त्या गेममध्ये घुसतो आणि जेवढे हाताला येईल तेवढे कॉईन्स आणण्याचा तो प्रयत्न करतो. इथे जान्हवीचं खरंच कौतुक आहे, तिने खेळाडू वृत्ती दाखवली. आता तिला माहिती आहे की अभिजितला जास्त कॉईन्स काढता येणार नाहीये, मग तिने काय केलं की पाच मी जर कॉईन्स काढले तर त्याच्यातील तीन मी माझ्या टीमला देणार, दोन मी अभिजितच्या टीमला देणार. आणि असं प्रत्येक वेळी तिने केलं. अरबाज सांगत होता की बाई असं करू नको, आपल्याला जास्त घे, पण तिने ती खेळाडू वृत्ती दाखवली की आपला समोरचा प्लेअर इंजर्ड झालेला आहे तर आपण थोडीशी त्याला मदत करावी. बघा, हा जो काही टास्क होता ना, ही जी फेरी होती ती एकवीस छत्तीस अशा फरकाने इथे सुटलेली आहे. बघा, छत्तीस कॉईन्स हे टीम बीकडे होते आणि एकवीस कॉईन्स हे टीम एकडे होते. म्हणजे मला असं वाटतं ना की याच्यातील दहा कॉईन्स जरी असतील ना एकवीसपैकी, ते दहा कॉईन्स निदान त्या जान्हवीने दिले होते. तर ही खेळाडू वृत्ती आहे. खरं तर हीच स्पोर्ट्समॅन स्पिरिट बिग बॉसच्या घरामध्ये दाखवायला पाहिजे. असे निकीसारखे फेक पर्सनॅलिटीवाले बिग बॉसच्या घरामध्ये चालणार नाही. पण ठीक आहे, हाच खरा बिग बॉसचा गेम आहे. आता हा ही फेरी संपल्यानंतर अरबाज पटेल हळूच त्या जान्हवीच्या कानात सांगतो की अगं बाई, एक दोनच त्यांना द्यायचे ना, आपण घ्यायचे सगळे, तू सगळे आपल्याकडे द्यायचे ना. तेव्हा जान्हवी सांगते की जाऊ दे ना, त्याच्या पायाला लागलं होतं. तर जान्हवीचं यासाठी खरंच कौतुक. पहिल्या फेरीमध्ये जी काही माती खाल्ली ना, तर इथे ती सगळी तिने वसूल केली. तर जान्हवीच्या या खेळाडू वृत्तीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.